मित्रांनो नमस्कार, मी सच्चिदानंद पुरी, वाहक कळंब आगार आणि महाराष्ट्रभरातून या ठिकाणी शिवगणकर साहेब या ठिकाणी भिवंडी डेपोतून यांत्रिक कर्मचारी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी वेताळबाबा चव्हाण साहेब गुहागर आगारातून चालक वाहक आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. तसेच किरण पाटील साहेब वाहक कोल्हापूर आगार चालक आहेत, ते पण या ठिकाणी आलेले आहेत. तसेच कळंब आगारातून धाराशिव विभागातून ज्ञानेश्वर माळी साहेब चालक आहेत. पावसाळ्या अधिवेशनात देखील 1.75 महिने ते गेल्या वर्षी या ठिकाणी होते. तसेच पैठण आगारातून संभाजीनगर विभागातून या ठिकाणी सूर्यकांत कोकळकर साहेब आलेले आहेत आणि सर्वांची आपल्या परिचयाचे आडेदादा देखील या ठिकाणी आलेले आहेत. तर मी सर्वांचं एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत या ठिकाणी करतोय. मित्रांनो, आज दिनांक 12 जून 2024 रोजी या ठिकाणी VCMD कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी आहोत. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन दिनांक 27 जून रोजी चालू होणार आहे. या संदर्भामध्ये VCMD म्हणून एक पालक म्हणून माननीय माधवजी कुसेकर साहेब यांनी त्यांची भूमिका आणि राज्य शासन आणि कर्मचाऱ्यामधला दुवा म्हणून पार पाडावी यासाठी त्यांना आज भेटलेलो आहे. या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, सातवा वेतन आयोग, तो पण मागील फरकासहित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन एसटी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा. तसेच माननीय तत्कालीन विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या दालनामध्ये जी काही सर्वपक्षीय आमदारांची बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये मित्रांनो 18 मागण्याची आपण पूर्तता केलेली होती. त्याच्यापैकी त्यांनी 16 मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये परंतु त्या मागण्या झालेल्या मान्याचा कुठलाही पाठपुरावा त्यांनी आतापर्यंत केला नाही. आणि त्याच्यामध्ये 3 नंबरला प्रमुख मागणी म्हणजे वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू आम्ही करणार आहोत, तर तो वेतन आयोग सुद्धा आजपर्यंत त्यांनी लागू केला नाही. तर ह्या प्रलंबित मागणीची पूर्तता एसटी कर्मचाऱ्यांना तात्काळ करण्यात यावी. तसेच एसटीचं खाजगीकरण थांबवून महामंडळातील हक्काच्या गोरगरीब जनतेच्या पाल्यांना जे काही नोकऱ्या 1 लाख शासकीय नोकऱ्या भेटणार आहेत, ह्या शासकीय नोकऱ्या अबाधित ठेवण्यासाठी एसटीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करावं. ही महामंडळाची गोरगरिबांची जीवनवाहिनी आहे, रक्तवाहिनी आहे.
तर ही महामंडळ कायमस्वरूपी अशीच सेवा देत राहो, त्यासाठी एसटीचं खाजगीकरण थांबव, राज्य शासनात विलिनीकरण करावं, यासाठी आपण माधवजी कुसेकर साहेब जे की VCMD उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक आपले एसटी महामंडळाचे आहेत, त्यांना त्या ठिकाणी 10 ते 15 मिनिटं चर्चा करून आपलं ते निवेदन त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यांची जबाबदारी एसटी कर्मचाऱ्याविषयी काय आहे ती त्यांना त्या ठिकाणी पटवून सांगितली. जसं की एसटी महामंडळामध्ये 2000 पासून ते आज 2024 आले, तर एकही करार एसटी महामंडळामध्ये आजपर्यंत पूर्ण झालेला नाही. कुठं 75 रुपये, कुठं 250, कुठं 275 रुपये असली वाढ अंतरिम देऊन वेळोवेळी ती पगारवाढ काढून घेतलेली आहे. त्यामुळं राज्य सरकारचे कर्मचारी, इतर महामंडळातले कर्मचारी आणि आपल्या कर्मचाऱ्यामध्ये निम्म्याच्या वरील तफावत आणि ह्या म्हणजे वेतनाची झालेली, पगाराची झालेली. तर हीच कसर माननीय माधवजी कुसेकर साहेब उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक यांनी पालक म्हणून राज्य शासनाला योग्य पाठपुरावा करून कर्मचाऱ्यावर आजपर्यंत अन्याय कसा झालेला आहे तो दूर करून एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी त्यांची बाजू पालक म्हणून राज्य सरकार दरबारी मांडावी. आणि जो काही आज निवेदन सातव्या वेतन आयोगासंदर्भात संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्याचा पाठपुरावा योग्य रीतीनं, योग्य दिशेनं आणि योग्य मार्गाने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी करावा. या ठिकाणी अशा पद्धतीनं त्यांची आपण त्यांनी भेट घेतली, निवेदन दिलं. आणि मित्रांनो, परत एकदा तुम्हाला माझी समस्त संघटना विरुद्ध एसटी कर्मचारी संघटनेतील कर्मचारी असतील, संघटनेतील पुढारी असतील, मी त्यांना सर्वांना हात जोडून विनंती करतो. आता काळ करो या मरोचा कसोटीचा, कारण की ह्या 2-3 महिन्यामध्ये जे काय तुम्ही पेराल तेच उगवणार. पण सच्चिदानंद पुरी नांगरलय, मोगललय, पाळी घातलेली, आता परत एकदा पाळी घातलेली आणि ह्या सगळ्या गोष्टी मी पाळी घातली, पेरणी केली ती वेतन आयोगाची, एसटी कर्मचाऱ्यांना शासनात राज्य शासन कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटावा, एसटीचं खाजगीकरण थांबून राज्य शासनात विलिनीकरण करावं, ह्याची पेरणी, ह्या विचारांची पेरणी संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यासपीठावरून आम्ही सर्वांनी केली. आणि जे पेरले ते उगवणारच आणि उगवून आम्ही दाखवणारच. हक्काचा वेतन आयोग आम्ही पदरात पाडून घेणारच. जय हिंद, जय भारत.
नाव हे कॅमेरामॅन.